विभागीय आयुक्तांपासून तर पोलीस आयुक्तांपर्यंत, ACP Gadgenagar police station सर्वांना माझ्या तक्रारीची आजपर्यंत एकाही अधिकाऱ्यांनी किंवा कोणीही दखल घेतलेली नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी तर सरळ माझ्या तक्रारी ज्या ऑनलाईन केल्या होत्या त्या डिस्पोज केल्या सांगून की हे प्रकरण आमच्याशी रिलेटेड नाही, त्यामुळे सदर तक्रार निकाली काढण्यात येत आहे. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या ते जे आहे संवाद पोर्टल त्याच्यावरती केलेल्या तक्रारी परत तेच की हा विषय या पोर्टलवरशी निगडीत नाही, त्यामुळे आपली तक्रार निकाली काढण्यात येत आहे. एका महिलेसोबत तुमच्या प्रशासकीय कार्यालयामध्ये तुमच्या जो व्यक्ती आज जिल्ह्याचा प्रमुख आहे, जिल्हाधिकारी, तो जर एवढा मोठा झालेला अमानवीय प्रकार, एका महिलेची झालेली अशी बेअब्रू, आणि ते कशासाठी तर भ्रष्टाचाराचे पुरावे दडवण्याकरिता फक्त झालेले, याची दखल जिल्हाधिकारी घेऊ शकत नाही. नसेल तुमच्याकडे अधिकार, माझं जिल्हाधिकाऱ्यांना हेच विनंती आहे की नसेल तुमच्याकडे अधिकार, पण जे प्राधिकरण आहे त्याच्याशी रिलेटेड जे असेल अधिकारी तुम्ही त्यांच्याकडे पाठवू शकत होते. आम्ही त्यावेळेला कुठलाच विचार करायच्या मनस्थितीत नव्हतो, इनफॅक्ट आजही नाही आहे. आमच्यासोबत जो प्रकार झाला तो अत्यंत अमानवीय होता आणि तो फक्त आणि फक्त संबंधित महसूल अधिकाऱ्यांनी केलेला भ्रष्टाचार आणि बनावट दस्तावेजाआधारे केलेल्या खरेदी विक्री आणि त्याची नोंद ज्या लोकांनी केली ते लोक आज खूप मोठ्या पोस्टवर आहेत, त्यांना वाचवण्याकरता तुम्ही ते सगळं आमच्यावर ढकललं. गेले 6 वर्षापासून आपले सरकार पोर्टल, CPG portal, स्वतः प्रत्यक्ष कार्यालयामध्ये अपीलद्वारे याच्याद्वारे आजपर्यंत आम्ही किती तक्रारी दाखल केलेल्या आहेत, आम्हाला न्याय का मिळत नाही? आमच्या तक्रारींची दखल का घेतली जात नाही? फौजदारी स्वरूपाचे गुन्हे आहेत, मृत्यूपत्र गहाळ असणे, वारस नोंद प्रमाणपत्र कार्यालयात नसतानाही वारसा नोंद होणे, वारसांचा शोध न घेणे, त्याच्यानंतर जे दस्तावेज आहेत ते बोगस असणे, त्याच्यानंतर संबंधित व्यक्तीचं मृत्यूपत्र जे आहे ते 2 वेळा, जे 1999 साली लागलेलं आहे ते वेगळं, त्याच व्यक्तीचं 2009मध्ये लागलेलं मृत्यूपत्र वेगळं, एकाच व्यक्तीचे मृत्यूपत्र एकाच व्यक्तीनी 1999 साली लावलेलं वेगळं कसं असू शकतं आणि 2009मध्ये वेगळं कसं असू शकतं?
याचा अर्थ त्या मृत्यूपत्राची कुठेतरी छेडखानी करण्यात आली, खोटे कागदपत्र तयार करून त्या खरेद्या विक्र्या करण्यात आल्या आणि हे फौजदारी स्वरूपाचे गुन्हे आहेत, याची दखल घेणं आवश्यक होतं. पण त्याची दखल जिल्हा भूमी अधीक्षक यांनी जाणीवपूर्वक घेतली नाही, कारण त्यांनी हरेश खत्री याच्याकडनं लाच स्वीकारली आहे हे आमचा आरोप आहे आणि ते त्या प्रकरणात मॅनेज झालेले होते. संबंधित जो अधिकारी आहे महेश महादेवराव शिंदे, जिल्हा भूमी अधीक्षक amravati, हे यापूर्वी देखील नाशिक येथे कार्यकारी उपसंचालक भूमी अभिलेख या पदावर असतानाही 1 जानेवारी महिन्यात 2022मध्ये लाचलुचपतच्या सापळ्यामध्ये अटकले होते नाशिक रिजनच्या. त्यावेळेला त्यांच्यावरती कार्यवाही देखील झालेली होती. अशा भ्रष्टाचारी लाचखोर अधिकाऱ्याला आमच्या उरावर बसवून जिल्हा प्रशासनाला काय साध्य करायचं आहे, हा आमचा जिल्हा प्रशासनाला सवाल आहे. सर्वात महत्त्वाचं, पोर्टलला केलेल्या ज्या तक्रारी होत्या महेश शिंदेंच्या बाबत जिल्हा भूमी अधीक्षक, त्यांच्याच तक्रारीचा निपटारा ते स्वतः अधिकारी स्वतःच करून राहिले. हा एक नवीन पायंडा मला वाटतं जिल्हा महसूल कार्यालयात amravati जिल्ह्यामध्ये चालू झालेला आहे की स्वतःच्या तक्रारी स्वतःच निकाली काढणं. महसूल विभागामध्ये ही जी अनियमितता सुरू आहे याकडे आमचं या सर्व मीडिया थ्रू म्हणा किंवा ज्या काही माध्यमातून आम्ही व्यक्त होत आहे, मग त्या आमच्या पोर्टलला केलेल्या तक्रारी असतील, मंत्रालयाला पाठवले ईमेल्स असतील किंवा पोलीस प्राधिकरणला केलेले मेल असतील किंवा तक्रारी असतील, याची दखल घ्या आणि या संबंधित व्यक्तीवरती आणि ज्यांनी हे कागदपत्र बनवले त्या सर्वांवरती गुन्हे दाखल करावे ही आमची अपेक्षा आहे. माझ्या स्वतःच्या आईने 2000 तिच्या ट्रीटमेंटकरता पैसा नसल्याने तिने वारंवार कितीतरी कार्यालयाचे उंबरठे झिजवले, परंतु तिला न्याय मिळाला नाही आणि शेवटी तिने कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी ती आमच्यावर अवलंबून आहे या भावनेने खचून तिने ट्रीटमेंट घेणं बंद केलं आणि त्यामुळेच तिची 2019मध्ये डेथ झालेली. तिची डेथ होण्यापूर्वी तिने ते सर्व लिहून ठेवलं होतं की मला कशा प्रकारे फसवलं, कशा प्रकारे माझी मालमत्ता हिसकावून घेतली, कशा प्रकारे मला माझ्याच घरातनं माझ्याच अधिकाराच्या असणाऱ्या जागेतनं घराबाहेर काढण्यात आलं, मला कसा घरात त्रास देण्यात आला त्या प्रॉपर्टीसाठी आणि याच्यासाठी, वाटणीपत्रासाठी, पॉवर ऑफ अटर्नीवर सह्या करण्यासाठी माझ्या आईचा आणि माझा प्रचंड छळ केलेला मानसिक.
तिने हे सर्व जाण्याच्या आधी तिच्या हाताने ते सगळं लिहून ठेवलेलं आणि त्यानंतर तिने एक रजिस्टर मृत्यूपत्र पण 2017मध्ये बनवलेलं होतं, ज्यामध्ये तिने ज्या ज्या लोकांनी तिची फसवणूक केली त्यांच्या नावासहित पूर्ण ते उल्लेख लिहून ठेवलेला. हे सर्व कागदपत्र घेऊन आम्ही जेव्हा FIR देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलो तर पोलीस स्टेशनला आम्हाला त्यांनी सांगितलं की कशावरनं म्हणे तुम्हाला म्हणे पोलीस प्रशासन आणि महसूल अधिकारी हे अशा प्रकाराने अटकवतात म्हणे, खोट्या शासकीय कामांमध्ये अडथळा आणत आहे म्हणून, आणि तुमच्या घरचे कशावरनं म्हणे वकिलांच्या आणि अधिकाऱ्यांच्या मदतीने तुम्हाला त्रास देतात आणि ब्लॅकमेल करतात म्हणे, तुम्ही पहिले पुरावे आणा म्हणे, मग तुमची FIR घेऊ. असं सांगून 2019 पासून तर आजपर्यंत पण आमची FIR घेतलेली नाही आहे त्या पोलीस स्टेशननी. तर माझं एवढंच म्हणणं आहे की माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि amravati जिल्ह्याचे महसूल मंत्री आणि राज्य महाराष्ट्राचे महसूल मंत्री आणि amravati जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी आमच्यावर सोबत झालेल्या गंभीर अन्यायकारक प्रकरणाची दखल घ्यावी व आम्हाला न्याय मिळवून द्यावा. तसंच यासोबत मी परत या व्हिडिओमधून सर्व amravati जिल्ह्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत, विद्यमान खासदार, आमदार, आजी माजी जे कोणचे लोकप्रतिनिधी आज amravati जिल्ह्यामध्ये आहे त्या सर्वांना देखील माझं निवेदन आहे की आपण देखील या जिल्हा महसूलमध्ये घडणाऱ्या भयंकर प्रकाराची व्यक्तिशः दखल घ्यावी आणि मला न्याय मिळवून देण्याकरिता मदत करावी. हा न्याय फक्त माझ्यासाठीच नसणार आहे, तर माझ्या आईला पण न्याय मिळणार आहे, माझ्या आजीला पण न्याय मिळणार आहे, वडिलांच्या आईंना, आणि प्लस माझ्या वडिलांच्या आजींनासुद्धा न्याय मिळणार आहे की एकाच घरातल्या 4 पिढीतल्या महिला जेव्हा घरातल्या लोकांमुळेच प्रताडित होत आहेत, त्यांची मालमत्ता, त्यांचा असलेला हक्क अशा प्रकारे बेकायदेशीररित्या जर महसूल अधिकारीच हडपण्याकरिता मदत करत आहे तर त्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावे व आमच्या तक्रारीची योग्य ती दखल घेण्यात यावी, हीच मी विनंती करीत आहे.
अस्वीकरण. सिटी न्यूज चॅनलवर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी सिटी न्यूज चॅनलची सहमती असणे आवश्यक नाही.